नमस्कार, मी सुनीता, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आता आपण सुट्टी आहे ना मुलांना, तर घरच्या घरी ढाबा स्टाईल पनीरची भाजी आणि मटर पुलाव कसा बनवायचा किंवा जिरा राईस कसा बनवायचा हे पाहणार आहोत. तर इथे मी जिरा राईस बनवण्यासाठी दीड ग्लास असे तांदूळ घेतलेले आहे. तर आता हे तांदूळ आहे ना अर्ध्या तासासाठी आपण स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून अर्धा तास झालेले आहे ना, तर ते तांदूळ स्वच्छ धुवून पाणी निथळून घ्यायचं आहे.
आणि भिजत घालायचे आहे.
आणि एका कढईमध्ये ना जेवढे तांदूळ आहे त्याच्या आठ पट पाणी आपल्याला गरम करायसाठी ठेवायचे आणि त्यामध्ये टाकायचे थोडंसं मीठ आणि थोडंसं तेल, म्हणजे आपले भा तांदूळ आहे ना असे सुटसुटीत होतील. आणि तांदूळ मी बासमती तांदूळ वापरलेले आहे यासाठी. आणि आता जोपर्यंत आपल्या पाण्याला उकळी येते ना तांदळाच्या, तोपर्यंत आहे ना या कांदा आणि टोमॅटो असे मस्त कापून घेतलेले आहे. बघू शकता आता पाण्याला उकळी यायला लागलेली आहे. तोपर्यंत मी तांदूळ भिजण्यासाठी ठेवले होते ना, तर तांदूळ देखील छान असे भिजलेले आहे. त्यातलं पाणी निथळून घ्यायचं आहे आणि पुरणाची चाळण असते ना त्यावर ते टाकून द्यायचे आहे. पाणी निथळत आहे ना तोपर्यंत दुसरीकडे कढईमध्ये तेल तापवण्यासाठी ठेवलं आहे आणि तेल तापतंय तोपर्यंत पनीर कट करून घेऊया. घरी घरी बनवलेलं असं मस्त घरच्या घरी बनवलेलं पनीर आहे. अशा पद्धतीने तुकडे करून घेतले आणि ते आता शॅलो फ्राय करून घ्यायचे. तर खूप छान झालं तर मस्त पनीर. आणि तळून घेतलेले मी असे पनीर मस्त ब्राऊन कलर शॅलो फ्राय करून घेतलेले कमी गॅसवर. राहिलेले पनीर आहे ना ते देखील मी या पद्धतीने कापून घेतले आणि तळून घेतले. आणि आता आपल्या इकडे तांदूळ देखील दुसरीकडे निथळून झालेले आहे ना, तर पाण्याला देखील अशी मस्त उकळी आलेली आहे. आता हे उकळत्या पाण्यात आपण सोडून देऊया. आणि पाणी जास्त आहे ना त्यामुळे अजिबात गाळ होणार नाही, तेल पण टाकलेलं आहे आपण. तर आता हे चांगले असे शिजू द्यायचे. तोपर्यंत आपले बासमती तांदूळ शिजताय ना तोपर्यंत आपण इकडे आता वाटण करून घेऊया. वाटणासाठी आता मी घेतलेले आहे आपलं बासमती तांदूळ शिजतंय ना, तिकडे मी कांदा देखील असा कढईमध्ये तेल टाकून आपली पनीर जे इथे ज्या कढईमध्ये फ्राय केले होते ना त्या कढईमध्ये कांदा परतून घेतलेला आहे. आता आपले बासमती तांदूळ असे मस्त शिजत आलेले आहे ना.
तर आता येथे आपल्याला मटर पुलाव बनवण्यासाठी तांदूळ आहे ना आपण शिजलेले तांदूळ निथळण्यासाठी ठेवले होते पुरणाच्या चाळणीवर. आता आता इथे तूप घेतलेलं आहे. मटर पुलाव बनवण्यासाठी शक्यतो गावरान तूप वापरलं तर खूप छान लागतं. तर इथे खडे मसाले घेतले, चार पाच तमालपत्र, दोन काळी वेलची, दोन कर्णफुलं, लवंग मिरे घेतलेली आहे, थोडीशी दालचिनी घेतलेली आहे आणि ती आपल्याला फोडणीला टाकून द्यायची कढईमध्ये. चांगली लालसर वास येईपर्यंत फोडणी झाली ना मग त्यामध्ये टाकायचं एक चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे छान असे फुलू द्यायचे आहे आणि मस्त ताजे ताजे आपले मटार होते ना वाटाणे ते देखील यामध्ये टाकायचे आहे आणि चांगले असे तडतड होऊपर्यंत चांगले भाजूपर्यंत फ्राय करून घ्यायचे. आणि आपला जो बासमती तांदूळ असा शिजवलेला होता ना तो आता मोकळा सुटसुटीत असा मस्त झालेला आहे. तो झाऱ्याच्या साहाय्याने ना आता आपण कढईमध्ये परतण्यासाठी टाकून देऊया.
आणि इकडे आपले कांदा परतून झालेला होता. आता टोमॅटो राहिले होते परतायचे, ते देखील परतायचं काम चालू आहे. अशा पद्धतीने स्वयंपाक म्हणलं का खूप पसारा असतो अशा पद्धतीने. तर मी आता मटर पुलाव असा छान असा परतून घेतलेला आहे. उकळीमध्ये आपण थोडंसं पाणी टाकलं होतं ना, तर त्यामध्ये टाकायचं आहे आणखी थोडंसं मीठ. उकळीच्या पाण्यात आपण मीठ टाकलं होतं म्हणून थोडंसं कमी टाकायचं आहे बेताने. आणि झाला आपला मटर पुलाव तयार. खूप छान होतो. आणि मटर पुलाव परतून झाल्यानंतर त्यावर थोडीशी कोथिंबीर कराय टाकायची आहे बारीक कापलेली. खूप छान झाला होता असा मस्त मटर पुलाव. अशा पद्धतीने नक्की भरून करून बघा. आणि एक दुसरीकडे कढईमध्ये आपले टोमॅटो देखील परतायचे काम चालू होते आणि इथे कांद्याची पेस्ट करून घेतली ती परतलेल्या आणि टोमॅटो देखील असे मऊसूत परतून झालेले होते ना. तर आता आपण आहे ना वाटण करून घेऊया. कांद्याचं टोमॅटोचं वाटण करून घ्यायचं आहे. थोडीशी काजूची पेस्ट करायची आहे पाच ते सहा. आणि कांद्याचं वाटण परतलं आहे ना, त्यामध्ये लसूण आणि थोड्याशा मिरच्या देखील वाटणामध्ये करून घेतल्या होत्या मी. आणि तो आपला पनीर मसाला टाकलेला आहे दोन पुड्या मी, त्या देखील अशा परतून घ्यायच्या आहे मस्त. कांदा टोमॅटोची पुरी प्युरी आपण त्यामध्ये परतून घेतली, त्यामध्ये टाकायचे थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे आणि परत एकदा आहे ना परतून परतून घ्यायचं आहे असं. आणि थोडीशी हळद देखील टाकली होती मी. खूप छान झाली होती भाजी, अशी हॉटेल टाईप झाली होती, चवीलाही खूप छान होती. काजूमुळे ना अशी ग्रेव्हीला घट्ट दाट घट्टपणा दाटसरपणा येतो ना, तर असं तेल सुटूपर्यंत आहे ना असं परतून घेतलेलं आहे. आणि काजूची पेस्ट टाकलेली मी त्यामध्ये आणि आपण फ्राय केलेले पनीर होते ना ते देखील यामध्ये टाकलेले आहे. अशा पद्धतीने पनीर चांगले परतून घ्यायचे मसाल्यामध्ये आणि जसं लागेल ना तसं गरम पाणी करून टाकायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने आम्हाला एवढी घट्ट पातळ भाजी लागते. पनीर जरा जास्त दिसत होते, एक किलो पनीर होतं ना, तर भरपूर झालं होतं त्या दिवशी मुलांसाठी. आणि मस्त अशी कोथिंबीर टाकायची उकळी आल्यानंतर, खूप छान होते अशी पनीरची भाजी. अशा पद्धतीने पनीरची भाजी आणि मटर पुलाव करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.